खामगावमध्ये JagdambaUtsav साजरा करण्याचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. मोठी देवी उत्सव मंडळाच्या वतीने आयोजित महाप्रसाद वितरणाला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून परिसरात भक्तिभावाचं वातावरण निर्माण झालं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात सध्या जगदंबा उत्सवाचा आनंद आणि भक्तिभाव दोन्हींची एकत्र अनुभूती मिळत आहे. या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज म्हणजेच 11 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता जलालपुरा परिसरात मोठी देवी उत्सव मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. पोळी, काशीफळाची भाजी, मसाला भात आणि बुंदीचा समावेश असलेला महाप्रसाद भाविकांना वितरित करण्यात आला. सुरुवातीपासूनच मंडळाच्या परिसरात भक्तांची लांबच लांब रांग लागली होती. आयोजकांनी सुयोग्य नियोजन आणि व्यवस्थापन केल्याने कार्यक्रम सुरळीतपणे पार पडला. भक्तांनी श्रद्धेने महाप्रसाद ग्रहण करत देवतेचं दर्शन घेतलं आणि मंडळाच्या सेवाभावी उपक्रमाचं कौतुक केलं. जगदंबा उत्सवाचा समारोप 16 ऑक्टोबर रोजी करण्यात येणार असून त्यानिमित्ताने शहरातून पारंपरिक वाद्यांच्या गजरात देवीची भव्य मिरवणूक काढण्यात येईल. खामगावमधील या धार्मिक उत्सवामुळे परिसरात भक्ती, एकता आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे.